प्रहार जनशक्ती पक्ष व प्रहार न्यूजच्या दणक्याने प्रशासनाला आली जाग प्रहार जनशक्ती पक्ष व प्रहार न्यूज यांच्या वतीने गेल्या आठवड्यात महाराष्ट्र जीवन प्राधिकरण जल जीवन पाणीपुरवठा योजना कोल्हापुरातील कार्यालयात भेट देऊन तारदाळ व खोतवाडी गावातील जल जीवन मिशन पाणीपुरवठा योजनेचे काम गेले सात आठ महिन्यांपासून बंद आहे सदरच्या योजनेची मुदत संपलेली आहे सदरचे काम अजूनही पन्नास टक्केच्या पुढे सरकलेले नाही तसेच सोलर पॅनल बसविण्यात आलेले नाहीत वारणा नदी जॅकवेलपर्यंत पाईपलाईन नेण्यात आलेली नाही तारदाळ व खोतवाडीसाठी मंजूर झालेल्या सर्व पाचही पाण्याच्या टाकीचे काम अजून अपूर्ण आहेत एवढे कामे बंद असून आपल्या कार्यालयाकडून पुढील कारवाईसाठी काय केले आहात याची विचारणा केली त्याचबरोबर जीवन प्रधिकरण कार्यालयातून लवकरात लवकर कामाला सुरुवात करू असे सांगण्यात आले होते सदरची बातमी प्रहार न्यूजवरून प्रसारित झाल्यानंतर ग्रामपंचायत सरपंच जिल्हा परिषद पंचायत समिती गावातील नेते मंडळी यांनी जलजीवन प्राधिकरण कार्यालयाशी तात्काळ संपर्क साधला व तात्काळ काम सुरू करण्याची मागणी करण्यात आली व लगेच तारदाळ शहापूर रोडला पाईपलाईन टाकण्याचे काम चालू करण्यात आले त्यामुळे सदरचे बंद ठेवण्यात आलेले काम लगेच चालू करण्यात आले त्यामुळे नागरिकांच्यातून समाधान व्यक्त होत आहे परंतु ग्रामपंचायत सदस्य यांना प्रहार जनशक्ती पक्षांचा व प्रहार न्यूजचा मूळ उद्देश वारणा नदीकडून जॅकवेला पाणी आणणे सोलर पॅनल बसवणे हे असल्याचे लक्षात आल्याने त्यांनी तात्काळ तारदाळ शहापूर रस्त्यालगत सुरू असणाऱ्या पाईपलाईनचे काम बंद पाडले व जोपर्यंत नदीकडून पाणी येत नाही तोपर्यंत एक इंच जागा उकरू देणार नाही असे जाहीर केले परंतु ग्रामपंचायत निवडणुकीच्या अगोदर ज्यावेळी कामाची सुरुवात करण्यात आली होती त्यावेळी हे सर्व सदस्य झोपले होते का अशी नागरिकातून प्रतिक्रिया उमटत आहेत तसेच सदर जलजीवन पाणी पुरवठा योजनेचे जवळपास पन्नास टक्के कामे रेंगाळलेली असल्याने सदर योजनेचे पाणी नागरिकांना कधी मिळणार की ही योजना तू तू मई बारगळणार हा सर्वात मोठा गंभीर प्रश्न बनला आहे त्यामुळे भविष्यात प्रहार जनशक्ती पक्षाबरोबर तारदाळ व खोतवाडी या दोन्ही गावातील नागरिकांनी पाण्याच्या आंदोलनासाठी तयार राहावे लागणार असे प्रहार जनशक्ती पक्षाचे हातकणंगले तालुकाध्यक्ष सुनील शिंदे जिल्हा संपर्क प्रमुख दादासो सुतार शहराध्यक्ष मार्तान कांबळे आनंदा वाणी खोतवाडी शहराध्यक्ष नागेश मुळी तारदाळ खोतवाडी सरचिटणीस प्रल्हाद माने आदी मान्यवरांनी म्हटले आहे